खनी घर तुला, जुनं 5 खनी घर तुला, नवं 3 खनी घर मला. तुझी मुलं लहान आहे, आई तुझ्याकडे राहील. तुझी मुलं लहान आहे, आई तुझ्याकडे राहील. माझं घर आड बाजूला, मला कामावर जावं लागतं, कधी कधी रात्रपाळी असते, म्हातारा माझ्याकडे राहील. हे आईवडिलांची वाटणी नाही बरं, दोनही घरं त्यांचीच आहेत, पण हे आपलं आतल्यांच्या सोयीसाठी. ठीक आहे, मला कामावर जावं लागतं, मोटारसायकल मला. तुला शेतीची कामं करावी लागतात, बैलांसहित बैलगाडी तुला. आता अजून हे की आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. आपण दोघं जिवंत असेपर्यंत तू मला आणि मी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. तुझ्या दुखण्या खुपण्यात माझी मांडी तुला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. मी मोठा आहे, अगोदर गेलो तर तुझा खांदा मला. तर अशा प्रकारची ते वाक्य.